हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तुम्ही जे क्लिप बघितली म्हणजे जो व्हिडिओ बघितला देवीचा, तर ते कालचं होतं म्हणजे शनिवारचा आणि कालचा कलर होता राखेडी, ग्रे कलर होता. तर मी काल साडी नव्हती घातलेली, कुर्तीच घातलेली. सा माझ्याकडे साडी आहे ग्रे कलरची, पण मी ती नेसली नव्हती, कारण काय पूर्ण साडी ग्रे कलरची आहे पण त्याच्यावरती जी डिझाईन आहे ना तर त्याच्यामध्ये काळा कलर आहे त्याचं. तर मग मला सेवा करायची होती आणि नऊ दिवसाचा उपवास पण आहे, तर काळा अजिबात परिधान करायचं नसतं, नाही काळं काय घालायचं नसतं. तर मग मी ती साडी पण नाही नेसली. ग्रे कलरची साडी आहे माझ्याकडे, पण थोडासा कलर काळा त्याच्यामध्ये आहे, तर मग मी ते नाही साडी नेसली काल पण. आणि आज रविवार आहे, तर आजचा कलर आहे नारंगी. नारंगी कलरची साडी माझ्याकडे नाही आहे आणि मी आत्ता गाऊनवरच आहे, कारण आत्ता सकाळी कशी कामं वगैरे घरातले असतात, स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि उपवासाला पण अजून काही बनवलं नाही आणि मुलांसाठी पण आज मी मोमोज बनवणार आहे पनीरचे. तर कसे सगळं झाडलोट हे ते सगळे घरातली कामं असतात, तर त्याच्यामुळे मग मी गाऊन घातला आणि साडी काय मी सकाळ म्हणजे साडी म्हणा कुर्तीच म्हणा मी सकाळ सकाळी घालतच नाही, रोजच नाही घालत. जेव्हा मला वाचायला बसायचं असतं ना, दुर्गा सप्तशती पाठ करायला बसायचं असतो, त्या टायमिंगला मी साडी नेसत असते. आणि आंघोळ केले की गाऊनच घालते कामं होईपर्यंत, कारण मग साडी खराब झाली की मग ते जेव्हा आपण वाचायला बसतो ना तर ते सकाळपासून घातलेले कपडे जे असतात ना मग ते नको वाटतात. मग चे असं एकदम साफसुथरं हातपाय धुवून आणि कपडे वगैरे चेंज करून बसलं ना तर एकदम फ्रेश पण वाटतं तर वा वाचन करताना. तर मी रोज चारला बसते, चार साडेचार या दरम्यान बसते वाचायला. तर या व्हिडिओला सुरुवात करूया, कारण काल मी काय अजिबात शूट केलं नाही, काहीच केलं नाही. फक्त जी कालची देवीची जी इथली घटस्थापनेची जी क्लिप होती तेवढ्याच थोडंसं शूट घेतलं आणि नंतर मी काही शूटच नाही केलं.
आणि ते तसंच राहून गेलं. तर मग म्हटलं की तोच व्हिडिओ आपण आज कंटिन्यू करूया. तर आज संडे आहे, आज रविवार आहे. आजचा कलर पण मी तुम्हाला सांगितलं नारंगी आहे. तर आता मी चार वाजता जेव्हा पाठ करायला बसेल ना तर त्यावेळेसच मी साडी वगैरे जी काय असेल ते नेसेन आणि दुसऱ्या कोणत्या तरी कलरची साडी नेसेन किंवा मग ड्रेस घालेन. तर कधीतरी ड्रेस घातला तरीसुद्धा चालतो. मला सांगितलेलंच होतं की माझ्याकडे कोणत्या साड्या आहेत, कोणते कलर नाही आहेत ते मी तुम्हाला नक्की सांगेन. तर माझ्याकडे गे ग्रे कलर होता, पण त्याच्यावरती काळ्या छटा होत्या, डिझाईन होती, तर म्हणून मी ती साडी नेसली नाही. आणि माझ्याकडे ऑरेंज साडी किंवा कुर्तीज असलं काहीसुद्धा नाही आहे, तर तो कलर माझ्याकडे नाही आहेच. तर मी आज दुसरा कलर घालणार आहे. आत्ता तर गाऊनवर आहे, पण नंतर कुर्तीच घालेल किंवा मग साडी नेसेन दुसरी कोणती. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की जे कोणते कलर असतील आपल्याकडे ते घालायचे, जे नसतील ते सोडून द्यायचे, कलरवरती काही नाही. मुलांसाठी फक्त पनीरचे मोमोज करणार आहे आणि एकदम हेल्दी करणार, पनीरसुद्धा हेल्दी आणि मैदा वापरणार नाही. तर मी गव्हाचं पीठ वापरूनच बनवणार आहे मोमोज. आता पहिल्यांदा सगळं बनवून घेते, उपवासाला सुद्धा मी काहीतरी बनवून घेते, तर जरा एनर्जी राहते. आता आणि नवीन असाल ना चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता मी मोमोज बनवते.
तर इकडे मोमोजचं सारण मी बनवून घेतलं आहे पनीरचं. तर पनीर चुरून घेतलं, कांदा घातला, चिली फ्लेक्स घातले, जिरा पावडर, गरम मसाला, चाट मसाला आणि थोडंसं मीठ घालून मिक्स करून ठेवलेलं आहे. आणि अगोदर मी काही शूटच नाही केलं, म्हटलं की पण नंतर बनवल्याच्या नंतर असं मला वाटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावं. इकडे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, पण मोठी चपाती लाटून पुऱ्या काढल्या वाटीने. आणि ह्या पिठामध्ये मी मळताना गव्हाचं पीठ आणि रवा घालून पीठ मळून ठेवलेलं आणि वाटीच्या साहाय्याने मोठ अशा पुऱ्या काढल्या मोठी चपाती लाटून. आणि पीठ मळताना ना थोडा रवा घातला की आणि ग गव्हाचं पीठ वापरलं ना की खूप जास्त मोमोज पण हेल्दी होतात आणि पनीर पण आहे, म्हणून मी तसं दोन्ही मिक्स केलं. मैद्याचे बनवण्यापेक्षा गव्हाच्या पिठाचे कधी पण खाल्लेले चांगलेच. तर आता मी इथे ना मोमोजला वेगवेगळ्या आकारामध्ये बनवते, पण जसं मी तुम्हाला सांगितलं, माझ्या आता लक्षात नाही सांगितलं की नाही, पण मी जेव्हा मोमोची कणिक मळून ठेवली ना तर ती थोडीशी सैलसर झालेली आहे, त्याच्यामुळं मी जो काही आकार देईन मोमोजला तर तो असा थोडा व्यवस्थित आलेला नाही आहे, थोड्याशे वाकडे तिकडे झाले तर पण काही हरकत नाही, टेस्टला छान झालेले होते, मुलांनी खाल्ले आणि यांनीसुद्धा खाल्ले, तर सांगितलं खूप छान चवीला झाले होते. चव महत्त्वाची, बाकी आकार काय, आकार पण महत्त्वाचाच आहे, पण काही एवढा फरक पडत नाही. तर मी वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्हाला मोमोज बनवून दाखवते. अगोदर माझं असं काही प्लॅनिंग नव्हतं की रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी म्हणून, पण नंतर असं वाटलं की चला रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करतेच म्हणून मग पनीरचं सारण जेव्हा मी बनवलं ना त्याच्यानंतर मी शूट करायला घेतलं. तर मगाशी मी सांगायला विसरले की तुम्ही जी पहिल्यांदा व्हिडिओ क्लिप बघितली ना देवीची, तर एका व्हिडिओमध्ये दिसते की गजरा घातला आहे, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसते की गजरा नाही आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसाचा आलेला आहे, शनिवार आणि रविवारचा. तर रविवारी मी गजरा घातलेला नव्हता देवीला, तर त्याच्यामुळे ते असं वेगवेगळं दिसतंय. म्हटलं की तुम्हाला हे सांगावं, नाहीतर मग गैरसमज होतात. तर आता इकडे जेवढे मी मोमोज केले होते ना तर ते बनवून झाले. आता हे तेवढेच मी शिजायला घालणार आणि एक दहा ते बारा मिनटं आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे आहेत मोमोज. आता हे होत आहेत तोपर्यंत मी बाकीचे जे काही मोमोज असतील ते बनवून घेते. आणि आता जेवढे घातले होते ते शिजवून आलेत, चांगले आलेत आणि व्यवस्थित सॉफ्ट झाले होते. आणि एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होतात. आता हे सगळे बाकीचे आहेत ते शिजायला घातले. ह्याच्यासाठी ना चटणी बनवले, मेयोनीज आणि शेजवान चटणी मिक्स करून डीप बनवला. तर ही अशी चटणी बनवली ना मोमोजबरोबर छान लागते. त्याचसोबत मी मोमोजबरोबर डाळ भातसुद्धा बनवलेला आणि माझ्यासाठी मी रताळं शिजवून ठेवलेलं, ते दूध साखर घालून खायला घेतलं, पण मला जास्त आवडत नाही तर मी थोडंसंच खाल्लं, बाकी तसंच ठेवलं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं काही नव्हतं, तरीसुद्धा व्हिडिओला लाईक करा. चला उद्या भेटेन, बाय बाय.